नमस्कार मित्रांनो, मंत्रिमंडळामध्ये कमी वाटा मिळाला, वित्त खाते मिळण्याची खात्री नाही म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नाराज असल्याचं, not reachable असल्याचं म्हटलं जात आहे. तरी त्यामागचे खरे खरे कारण काय? मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यामुळे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी व्यक्त केलेली तीव्र नाराजी आता असं म्हणलं जाऊ शकले. भुजबळ हे कालपासून अजित पवारांचे थेट शाब्दिक हल्ले चढवणे सुरू झाले होते. लोकांमध्ये लगेच गेल्यामध्ये माध्यमांना प्रतिक्रिया द्यावं लागले, त्यापेक्षा not reachable राहणं योग्य असेल असा सल्ला अजित पवार यांनी देण्यात आला होता. हा विधानसभा निवडणुकीपासून इमेज बिल्डिंग आणि त्यांच्यासोबत एक एजन्सी नेमली जात आहे. एजन्सीची not रिचेबलची सल्ला दिल्याची चर्चा भुजबळ यांनी वळगण्यावर त्यांची टीका केली. लवकरच अजित पवारांना उत्तर देऊ असं अजित नेत्यांनी लोकमतला असं बोलताना माहिती दिली होती. छगन भुजबळ यांनी पंचायत त्यांचे माझ्या मंत्रिपदासाठी देवेंद्र फडणवीस आग्रह आहे, मंत्रिपदाला मला कोणीही डावलेलं नाही, मी माहिती घेत आहे. विधानसभा छगन भुजबळ यांनी मंगळवारी नाशिकमध्ये केली होती. आपल्यासारखा बहुजन नेत्याला फडणवीस त्यांचा विरोध नव्हता असं भुजबळ यांनी सूचित केले होते. एक प्रकारे गच्चतीसाठी अजित पवार यांनी चपत धरल्याची चर्चा भुजबळ यांनी मंत्री कसे करावे, पक्षातील अन्य काही नेत्यांच्या म्हणणे अंतिम त्याग घेण्याचा निर्णय झाला होता. नागपुरामध्ये ते बंगल्यावर बाहेर आले होते. मंत्रिमंडळ विस्तार रविवारी झाला असून सोमवारपासून अजित पवार हे विधानभवनामध्ये आलेच नाहीत. मंगळवारही ते आले नव्हते. विधिमंडळाचे अधिवेशन सुरू झाले असताना अजित पवार नागपुरामध्ये आले होते, पण ते बंगल्याबाहेर आले नव्हते. भुजबळ यांनी मंत्रिमंडळामध्ये न घेण्याचा निर्णय घेतला होता. अजित पवार त्यांच्या एकट्याचा होता. जवळच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून त्याचा निर्णय घेतला याविषयी मी स्पष्टता नाही. मात्र आजकाल ते पक्षामध्ये दोनच नेत्यांशी सल्ला सल्लत करतात. विद्यमान मंत्री आहेत, तसेच त्यांचे निकटस्थ सूत्राने देखील त्यांच्या पक्षांचा संसर्ग अजित पवार गटाचे माजी मंत्री अनिल पाटील आणि अजित पवार यांची मंगळवारी भेट घेतली होती. नंतर पत्रकारांना सांगितले होते की घशाचा संसर्ग झाला असेल तर कोणालाही सध्या भेटत नाही असं यावेळी ते म्हणाले होते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशा काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.